परराशी. नेमकं मध्ये तंगड्यात तंगडं घातलं करोनाने आणि त्या करोनामुळे आपण ते पैसे देऊ शकलो नव्हतो एक दीड वर्ष. ते द्यायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा हे खोकेवाले खोके घेऊन पळाले, आपलं सरकार पाडलं आणि स्वतः डोक्यावरती बसले. ते जर का डोक्यावरती बसले नसते तर पन्नास हजार तर मी दिलेच होते, पण याही वेळेला तुम्हाला मी कर्जमुक्त करून दाखवलं असतं. आता फक्त शेतकरी बांधवांना आणि भगिनींना माझी विनंती आहे, तुम्ही मी जे सांगतोय तुम्ही भोगतात. मी चार चौघांना विचारून प्रत्यक्ष बघून हे मी सगळं बोलतोय, पण तुमचे डोळे उघडणार आहेत की नाही? आज असं काय नाही की कोणत्या तरी एका समाजाच्या, एका जातीच्या, पातीच्या, धर्माच्या शेतकऱ्यावरती संकट आलंय. आभाळ फाटलंय, आभाळ असं फाटलंय की आता शिवायला दोरा आणायचं कुठून? आज हा हंबरडा मोर्चा नाहीये, हा इशारा मोर्चा आहे. सरकारला आम्ही इशारा देतो आहोत की जर तुम्ही कर्जमुक्त केलं नाहीत तर आम्ही फक्त मराठवाडा नाही तर अख्खा महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावरती उतरून तुमचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी आवाहन करतोय. फक्त मी तुम्हाला जे सांगतोय की अरे आता तरी डोळे उघडा. ज्या वेळेला तुमच्यावरती संकट येतं तेव्हा तुम्हाला सांगितलं जातो, दम दिला जातो, ए बाबा राजकारण करू नको. पण आता जिल्हा परिषद येत आहेत, सगळ्या निवडणुका येत आहेत, तेव्हा बघा कसे तुमच्यासमोर गुडघ्यावरती येतील. बरं, पंतप्रधान आले, पंतप्रधानांनी काय महाराष्ट्राला मदत करण्याची काय घोषणा केली का? कारण संकट आले, शेतकरी काय मेला तर मेला, दुसरा उभा राहील. उत्तरमध्ये नाही का तो शेतकरी किती जवळपास वर्षभर रस्त्यावरती होता, कडाक्याची थंडी होती, पाऊस होता, ऊन होता, अनेक शेतकरी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. पण शेतकरी दिल्लीत आपल्या राजधानीत येऊ नये म्हणून त्या शेतकऱ्यांच्या वाटेमध्ये खिळे पसरणार हे नतद्रष्ट सरकार, डबल इंजिन, त्यांच्या वाटेत खिळे टाकले, तारीचं कुंपण लावलं, बंदुका घेऊन अश्रुधूर घेऊन त्यांच्यावरती अश्रुधूर मारला. त्यांच्याकडे आपण दाद मागतो आहोत. आणि जर महाराष्ट्रामध्ये आता निवडणूक लागली मग बघा मोदीजी कसे पटापटा तुम्हाला घोषणा करून खुश करून टाकतील की नाही. आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक नाही तरी सुद्धा शिवसेना तुमच्या सोबत आलेली आहे. पंतप्रधान जातात ते बिहारमध्ये जातात. आता सुद्धा मी येताना वाचलं की सप्टेंबरचा लाडक्या बहिणीचा हप्ता हा आज म्हणजे ऑक्टोबरमध्ये टाकलेला आहे, गेल्या महिन्याचा. निवडणुकीच्या वेळेला जवळपास तीन का चार महिन्याचे हप्ते एकत्र करून टाकले होते, होते की नव्हते? मग त्याच्यानंतर कापलं, कारण त्याच्यात सुद्धा गडबड घोटाळा, मध्येच यांनी यांचे सगळे बापे घुसवले, मग त्याच्यात सुद्धा यांनी पैसे खाल्ले. आता गेल्या महिन्याचा आज देत आहेत. जे शिवभोजन आपण सुरू केलं होतं, कोणाकोणाच्या गावात शिवभोजन सुरू आहे अजून?
दहा रुपयात मी दिलं होतं ना गोरगरिबांना, कोरोना काळात तर पाच रुपये आणि काही काळ तर मोफत दिलं होतं, बंद. एक रुपयामध्ये पीक विमा बंद. दादा एक मिनिट थांबा, दा एक रुपयामध्ये पीक विमा बंद. बरं, यांनी सुरू केलेला आनंदाचा शिधा येतोय, मग सगळं बंद करून टाकायचं. आणि पंतप्रधानांनी दोन हजार चौदा साली जे आश्वासन दिलं होतं, तुमच्यामध्ये इथे किती शेतकरी बसलेत आहेत ना? बरं, आता एवढ्या शेतकऱ्यांपैकी मला सांगायचं की खरोखर प्रामाणिकपणाने दोन हजार चौदा साली मोदीजींनी जी काय वचनं दिली होती की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू, तुमच्यापैकी एका जरी शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं असेल तरी मी मानायला तयार आहे. मग चौदा सालापासून पंचवीस साल उजाडलं, शेतकऱ्याचं उत्पन्न तर दुप्पट होतच नाही, पण शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पैसे द्यायला तयार नाही. बिहारची निवडणूक जिंकायची आहे, सगळं अंगलट आलंय, कारण तिकडे मत चोरी पकडली गेली, आपल्याकडे सुद्धा पकडली गेले. मत चोर गद्दी छोड ती घोषणा दिल्यानंतर यांच्या बुडाशी आलं, बुडाला आग लागली, म्हणून कोणी प्रस्ताव न देता बिहारच्या जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पंतप्रधानांनी दहा दहा हजार रुपये देऊन टाकले. मग माझ्या महाराष्ट्राने काय घोडं मारले? मला बिहारला तुम्ही मदत देताय म्हणून पोटात दुखत नाहीये, पण पंतप्रधान तुम्ही भाजपचे नाहीत, पंतप्रधान तुम्ही देशाचे आहात. निवडणूक असो वा नसो, तुम्ही केवळ बिहार नाही संपूर्ण देशातल्या महिलांच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये का टाकत नाहीत? काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, आता काल परवापर्यंत मोहन भागवत म्हणाले अखंड भारत, अखंड भारत सोडा, त्या पीओके मध्ये कधी अकरा वर्ष झाली घुसताय, घुसतच नाही आहेत अजून. पण बाकीचा जो आपला हिंदुस्थान आहे त्या हिंदुस्थानमधल्या प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये पीएम केअर फंडातले दहा दहा हजार रुपये का टाकत नाही पंतप्रधान? माझा पंतप्रधानांना हा सवाल आहे. नाही नुसतं ओरडून नाही चालणार, तुमचा आवाज आज ऐकला जात नाहीये. विरोधी पक्ष नेता त्यांनी आज नेमतच नाहीयेत. का नेमत नाहीये? नाही संख्याबळ नाहीये, नाही तसा नियम नाहीये. मग नियम नसेल तर मला अंबादास तुम्ही विरोधी पक्ष नेते होते, तुम्ही विरोधी पक्ष नेते होते, ओमदादा कैलास सगळे तुम्ही, राहुल स्वामीजी तुम्ही सगळे आहात, संजय तुम्ही पण खासदार आहात. मला सांगा, विरोधी पक्ष नेतेपद नेमण्यासाठी जर कायदा कानून नियम लागत असेल तर उपमुख्यमंत्री कसा नेमला जातो? दोन दोन उपमुख्यमंत्री नेमता जे त्याच्या संविधानात नाहीये, नसलेली असंविधानिक पदं तुम्ही तिकडे नेमतायत. पहिलं त्यांना उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा काढा. जर विरोधी पक्ष नेता आम्हाला देत नसाल तर दोन्ही उपमुख्यमंत्री साधे मंत्री म्हणून फिरले पाहिजे, त्यांना उपमुख्यमंत्र्यांची मस्ती करता येणार नाही. आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही हे आज मी जाहीर करतोय. आमचे उपमुख्यमंत्री कोणी नाव येऊ शकत नाही.
काय विरोधी पक्ष नेता, अरे एवढं पाचवी तुमच्याकडे बहुमत आहे, केंद्राचं सरकार तुमच्याकडे पूर्ण वरद हस्त, हे एवढं मजबूत सरकार यापूर्वी आपल्या देशात क्वचित आलं असेल, तरी सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता, विरोधी पक्ष नेत्या विरोधी पक्षाला घाबरता. आम्हाला काही फरक पडत नाही की जोपर्यंत आमच्या मागे ह्या मायबाप जनतेचे आशीर्वाद आहे तोपर्यंत तुम्ही पद द्या नका देऊ, आम्हाला फरक पडत नाही. आम्ही तुमच्या वोखांडी बसायचं ते बसतोच आहोत. पण विरोधी पक्षाला एक जो अधिकार असतो, अधिकाऱ्याने तो बोलून घेऊ शकतो, विचारू शकतो, अरे पॅकेज जाहीर केलंय, काय केलंयस? तो विरोधी पक्ष नेता पद तुम्ही द्यायला तयार नाहीत का? कारण संविधानात तशी तरतूद नाही. मग उपमुख्यमंत्री पदाची तरतूद तुम्ही मला दाखवा, नाही तर तुमचे दोन हाफ आहेत त्यांना हाफच राहू द्या, त्यांना आम्ही पूर्ण दर्जा देऊ शकत नाही, उपमुख्यमंत्री आम्ही त्यांना मानू शकत नाही, संविधानात दाखवा. आणि आता यापुढे काय करायचं हा इशारा मोर्चा आहे. मी जेव्हा पूरग्रस्त विभागात पाहणी करायला आलो तो रस्ते उखडले गेलेत, घरदारं वाहून गेलेत, शेतामध्ये तेव्हा जवळपास गुडघाभर पाणी होतं, पीक तर सडून गेलं होतं, अनेक मुलांची शाळा पुस्तकं वह्या वाहून गेले होते. आणि आणि प-, परीक्षा शुल्क माफ केले, फी माफ केली पाहिजे, फी, कर्ज माफ केलं पाहिजे, पुनर्गठन करायचं कसं करायचं, आत्ताचं जे पी जे कर्ज आहे ते डोक्यावरती बसले, फेडू शकाल तुम्ही? पुनर्गठन केलं तर तुम्हाला फायदा होणार आहे का मला सांगा. मला जे काय कळतं त्याच्याप्रमाणे पुनर्गठन म्हणजे आजचं मरण उद्यावर, बरोबर ना? म्हणजे जे काय तुम्ही हप्ते भरायचे राहतात ते जे काय साठत साठत जातं त्याच्यावरती व्याज लागणार आणि मग ते तुम्ही भरायचं, म्हणजे जवळपास चक्रवाढ व्याज झालं. हे सरकारची सावकारी झाली. आता एक तर पीक सगळं गेलंय, जमिनी गेल्यात, रबी पीक काढायचंय, कर्ज आणणार कुठून, पहिलं कर्ज फेडणार कसं, आणि पहिलं कर्ज घेतलेल्या बँका, दिलेल्या बँका तुम्हाला कर्ज देणार की नाही? आणि म्हणून मी विचारलं की ज्याप्रमाणे साखर कारखानदार टगे फुगलेत, बरं पंधरा रुपये तुम्ही मुख्यमंत्र्यांचा तो पूरग्रस्तांचा भार तो शेत, उत-, शेत, ऊस उत्पादक शेतकऱ्यांवरती टाकलाय, कारखान्यांवरती नाही. हे टगे सगळे कारखानदार शेकडो कोटी रुपये यांनी सरकारकडनं थक हमीच्या नावावरती लुटून टाकलेले आहेत. आणि ज्यांना शिक्षा करायला पाहिजे ते भाजपात गेल्यानंतर त्यांना पुन्हा थक बाकी असताना सुद्धा थक हमी देत आहेत. तशी माझ्या शेतकऱ्याची थक हमी माझं सरकार का घेत नाही? मोदीजी बोलले होते की ये लोग आपका मंगळसूत्र चुरा के किसी को दे देंगे. अहो मोदी साहेब, माझ्या शेतकऱ्याला त्याच्या पत्नीचं मंगळसूत्र गहाण टाकावं लागतंय, ते कर्ज माफ तुम्ही नाही केलं तर ते कर मंगळसूत्र आज त्याला पुन्हा कधी मिळणारच नाही. अशा परिस्थितीत माझा शेतकरी अडकलाय. तुम्ही धार्मिक भावनेवरती भावनेवरती राजकारण करता आहात.
पण जीव चाललाय, तो जीव वाचवण्यासाठी काय करतोय? कोणीच काय करत नाहीये. आणि त्याच्यासाठी जो जे मी म्हटलं की हा इशारा मोर्चा आहे. दिवाळीच्या आधी सगळ्यांनी पुन्हा जिल्ह्यामध्ये जायचं. हे पॅकेज जे आहे हे पॅकेज येतंय की नाही? अगदी आपल्याकडे विरोधी पक्षनेता पद नसलं तरी अधिकाऱ्याला बोलवल्यानंतर अधिकारी आलाच पाहिजे, कारण जनता तुमच्या समोर आहे. आणि जर कोणी अधिकाऱ्यांनी मस्तीत वागला तर शेतकऱ्याचा असूड काय असतो हे त्याला एकदा दाखवावं लागेल. सगळ्या अधिकाऱ्यांना पण सांगतो की अरे तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांची पोरं आहात. आज आपला मायबाप शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी कोरोनाच्या काळामध्ये माझं अर्थचक्र पेललं होतं, महाराष्ट्राचं अर्थचक्र पेललं होतं, तो संकटामध्ये आहे. इकडे तुम्ही बाबूगिरी करू नका, खरडेघासी करू नका. आणि शिवसेना आता लक्ष ठेवेल आणि जाहीर केलेल्या पॅकेजवरती एक तर दिवाळीच्या आत जे जाहीर केले ते तुम्ही पहिले द्या, आणि दिवाळी नंतर सुद्धा मी मराठवाड्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्यांना भेटणार आहे. प्रत्येक ठिकाणी विचारणार, दादा तुला किती पैसे मिळाले, तुझं किती नुकसान झालं होतं, विम्याचे पैसे मिळाले की नाही, कर्जाचे पुनर्गठन नाही, कर्ज माफ झाले.
As a high net worth individual, your financial aspirations are unique. At Anand Rathi Private Client Group, we believe your investment strategy should be too. We don't offer off-the-shelf solutions. Instead, our private client group excels at handcrafting investment strategies precisely aligned with your specific goals and risk appetite. It's about understanding you and building.